आज पण आमच्या इकडं नळाला पाणी आलं होतं आणि ते पण खूप पिवळं आलेलं आहे आणि जवळपास 8-15 दिवस झाले असं पिवळं पाणी येत आहे. त्यामुळे गल्लीतील खूप लोक आजारी पडत आहेत आणि नगरपालिकेकडनं दौंडी देण्यात येत आहे की तुम्ही नळाचं पाणी पिऊ नका. पण आमच्या या भागामध्ये कुठेही नगरपालिकेची सार्वजनिक बोर नाही, त्यामुळं लोकांनी जायचं कोणाकडे? आणि बोरचं पाणी विकत घ्यायचं म्हणलं तरी जारचं पाणी विकत घ्यायचं म्हणलं खूप जास्त महाग पडत आहे. तर सामान्य जनतेनं कोणाकडे जायचं ही खूप प्रशासन याची दखल घ्यावी, पण प्रशासन याची दखल घेत नाही. प्रशासनाकडे तक्रार केल्यानंतर त्यांचं म्हणणं आहे की हे सोयाबीनमधील पाण्यामुळं हे पिवळं पाणी येत आहे. पण माझं म्हणणं आहे की धरण क्षेत्राच्या बाजूला ऊसाची लागवड पण खूप खूप जास्त प्रमाणात आहे. मग नळातून गोड पाणी आणि ऊसाचा रस का येत नाही याचं प्रशासनानं उत्तर द्यावं आणि यात लवकरात लवकर समूळ नायनाट करून पाणी स्वच्छ कसं जनतेला देता येईल याची काळजी करावी.
ओके. नाव सांगा.
हर्षद धन्यकुमार अंबोरे.
काच
पिवळं आलंय पाणी, आम्हाला प्यायला पाणी नाही. आम्ही नगरपालिका सांगते आम्हाला बाहेर जाऊन आणा. आम्ही कुठून आणायचं? आमच्या इथं बोर नाही किंवा काही नाही. आम्ही कुठून पाणी आणायचं? जारचं पाणी आम्हाला परवडत नाही आणि काळे पिवळं पाणी येतंय आम्हाला.
कधीपासून येते पाणी?
15 दिवस झाला असं पाणी यायला लागले आम्हाला. आज बी तीच पाणी आले, पिवळंच पाणी आले आम्हाला बी. आणि कसं प्यायचं आम्ही? आमचे लेकरं बाळ आहेत. आज आजारी पडल्यावर तुम्ही दवाखान्याला पैसे देता का आम्हाला?
बरं, नाव काय तुमचं?
कमल दत्तात्रय गुजर.
ठीक.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.